राम राम पाहुण्यांनो, Aai Babanchi Tijori यामध्ये आपलं स्वागत आहे. आता श्रावण महिना चालू झालेला आहे, तर बऱ्याच लोकांचे सोमवार शनिवार असे उपवास असतात. तर फराळाला नेमकं काय करावं, तेच तेच खाऊन कंटाळा आलाय. माझ्याकडे आहे एक मस्त चमचमीत रेसिपी. आज मी जी काही रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला ती खूप जुनी रेसिपी आहे, कारण मी लहानपणापासून ती खाल्लेली आहे आणि फराळाला आमच्याकडं ती रेसिपी बनतेच बनते आणि त्यासाठीच आम्ही स्पेशली उपवास करायचो लहानपणापासून आणि आत्तासुद्धा मी ती रेसिपी आवडीने खाते. तुम्हालाही आवडेल अशी माझी खात्री आहे, तर तुम्ही पण ट्राय करा घरी. चला तर बघूया तिजोरी उघडून. रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहेत दोन उकडलेले सोलून ठेवलेले बटाटे, कोथिंबीर, मिरची, शेंगदाण्याचं कूट. तर आता आपण हे बटाटे मॅश करून घेऊया. आता आपण बटाटे मॅश करून घेतलेत. यामध्ये टाकूया मिरची, बारीक चिरलेली दोन मिरच्या टाकल्यात बारीक चिरलेल्या. कोथिंबीर टाकूया, दोन चमचे कूट टाकूया, शेंगदाण्याचं कूट, दोन चमचे साबुदाण्याचं पीठ टाकूया, जे मी मिक्सरमध्ये आधीच वाटून घेतलेलं आहे. चिमूटभर साखर टाकूया, साखर ऑप्शनल आहे. आणि चिमूटभर जिरा टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. हे उपवासाचं मीठ आहे. थोडंसं लिंबू पिळूया, एक दोन तीन थेंब. लिंबू पण ऑप्शनल आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊया. हे एकत्र केल्यानंतर बाइंडिंग जर होत नसेल तर तुम्ही साबुदाण्याचे पीठ अजून ॲड करू शकता. साबुदाण्याच्या पिठाने थोडे कुरकुरीत होतात आणि बाइंडिंग पण चांगलं येतं. मला आता ॲड करायची गरज नाही वाटली साबुदाण्याचं पीठ. मी जेवढं आधी टाकलं होतं तेवढ्याच पिठामध्ये हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हा असा गोळा व्हायला पाहिजे. ह्याला एक पाच मिनटं आपण असंच ठेवूया. तोपर्यंत तवा तापत ठेवूया, त्याच्यावर तूप लावून घेऊया तव्यावर. यामध्ये जिरा पावडर टाकायचे विसरले, तर आता मी याच्यामध्ये जिरा पावडर ॲड करते, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेतली मी, अर्धा चमचा. आता ह्याला परत मिक्स करूया.
मी इकडे तवा तापत ठेवलेला आहे, तोपर्यंत तवा तापेपर्यंत आपण बटाट्याची टिक्की बनवून घेऊया. दोन मीडियम साईजच्या बटाट्यांमध्ये टोटल सहा टिक्की झालेल्या आहेत. आपण तव्याला तूप लावून घेऊया आणि एक एक करून आलू टिक्की आपण तव्यावर ठेवूया. गॅस मंद ठेवायचा आहे स्टार्टिंगला. आता एका साईडनी क्रिस्पी होईपर्यंत त्याला मंद गॅसवरच ठेवूया आणि उलटं करून मग परत एकदा दुसऱ्या साईडनी आपण त्याला क्रिस्पी करून घेऊ आणि मग गॅस मीडियम करूया. तुम्हाला जर तूप वापरायचं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरू शकता. उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालतं. आता आपण ह्याला पलटी करून बघूया, हे क्रिस्पी झालेत का एका साईडनी. किती छान कलर आलाय ह्याला. तुम्हाला तूप टाकायची गरज पडली तर तुम्ही थोडंसं तूप टाकू शकता किंवा तेल सुद्धा टाकू शकता. टिक्की फ्राय होईपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. चटणीसाठी मी इथे गरम पाण्यात चार पाच मिरच्या भिजत ठेवल्या होत्या. ह्या सुक्या मिरच्या आहेत. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. यामध्ये ह्या मिरच्या, तुम्हाला तिखट कमी जास्त लागत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. दोन चमचे शेंगदाणे टाकूया. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम करूया. आता आपण चटणीमध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. टिक्की आपण उलटी करून घेतलेली आहे आणि दोन चमचे आपण लिंबाचा रस टाकूया यामध्ये आणि अर्धा चमचा जिरं टाकूया आणि चिमूटभर साखर टाकूया. पाणी ॲड करूया.
तुम्हाला जर खूप पातळ हवी असेल तर पाणी जास्त टाकू शकता. आता आपण झाकण लावून वाटून घेऊया. चटणी वाटून झालेली आहे, हे बघा. अशी कन्सिस्टन्सी ठेवली मी ह्याची चटणीची. आपण टेस्ट करून बघूया. हम्म, मस्त चटपटीत आणि स्पायसी, खूप छान झाली. आता मी तुम्हाला आलू टिक्की दाखवते. मी गॅस बंद केलाय, तयार आहेत. क्रिस्पीनेस दाखवते याचा, हे बघा. आता आपण सर्व करूया हे. आता यामध्ये आपण चटणी टाकूया आणि दही टाकूया. पुन्हा एकदा आपण चटणी टाकूया आणि यामध्ये उपवासाचा चिवडा टाकूया. आता आपण हे टेस्ट करून बघूया. हम्म, वाव, तयार आहे उपवासाचं आलू चाट. अशा चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी Aai Babanchi Tijori या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.